सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 5934 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 1352 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 12776 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 17430 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1650 रुपये, तर सर्वसाधारण दर 700 रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. आवक 31 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 8221 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 8635 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1649 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 3735 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 2001 रुपया, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.